या कंपनीचं लायसन का रद्द करू नये? त्याच्यानंतर कुठल्याच कंपनीने शेतकऱ्याची फसवणूक केली नाही पाहिजे. म्हणून एखादी मोठी कंपनीचा जीव याच्यामध्ये गेला चालतो, पण शेतकऱ्याचा जीव गेला नाही पाहिजे.
बरोबर आहे.
प्लॉट कोण घेतंय? ज्या जो दीड एकर, दोन एकर, तीन एकर शेती आहे, सरासरी जर पकडला चार क्विंटल कापूस होतो, बरोबर? चार क्विंटल कापूस केवढा झाला तुमच्या भावाना? तीन चूक बारा, एक लाख वीस हजाराचा.
एक एक लाख वीस हजाराला.
आणि तुम्ही म्हणता दहा पंधरा हजार घ्या, कुठल्या तोंडात म्हणता तुम्ही? शंभर लोक आहे आम्ही, आणि शंभर लोकांचं बायको जर पकडली झाली दोनशे, आणि लेकरं बाळा पकडली झाली चारशे. हे चारशे लोकांना आता भाकरी कृषी अधिकारी कार्यालय घालल. हे त्या कंपनीला सांगा, त्या कंपनीला लिहून द्या. आणि जर कंपनी लिहूनही द्यायला तयार नसेल आणि तुम्हाला जो आता तो माणूस उद्धटवाणी बोलला तसे जर भाषा करत असेल तर आम्ही कोणालाच काही समजत नाही, बरोबर आहे?
बरोबर आहे.
हा, ते जे प्लॉट वाटप करतात त्याच्यावर कंपनीचा पॉकेट नंबर नाही, लॉट नंबर नाही, कंपनीचं नाव नाही. काय उद्या जर काही फ्रॉड झाला किंवा आपल्या अंगलट आला तर शेतकरी मेलेच चालतील. मग कंपनी अशी कंपनीला अशी भीती का वाटते? कंपनी जर ती कंपनी जर स्वतःला एवढं जर प्रामाणिक समजते तर मग कंपनी त्याच्या लेटर हेडवरनं, त्याच्या आवक क्रमांक जावक क्रमांकावरनं हा सगळा व्यवहार का करत नाही? मी सगळ्यांनी तुम्हाला घेराव घातलाय, तुम्हाला एवढी हा तुम्हाला एवढी गोष्ट तर मान्य आहे, तुम्ही दप्तरीची ऑर्गनायझरशिप घेतलेली, बरोबर?
हो, मग त्यांनी म्हणजे शेतकऱ्यांनीच ना. हा, हो, दप्तरीचे सीड प्लॉट मी दिलेले आहेत.
तुम्ही या लोकांना दिले, तुमच्यावर विश्वास ठेवून या लोकांनी घेतले, बरोबर?
हो, घेतलेत.
त्या अर्थी ती एका महिन्यात उपटायला सांगते, त्या अर्थी ती प्लॉट घेतल्यानंतर म्हणाल की तुमची नापास झाली, मग करायचं काय?
बरोबर ना. मी मी
नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. माझ्यासोबत आता dafatari कंपनीचे ऑर्गनायझर आहेत विलास पाटील, ते आमचे शेतकरी संघटनेचे नेते सुद्धा आहेत. मागे हे सगळे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांनी daftari agro private लिमिटेडचे सीड कॉटन प्लॉट घेतले, ते लावले. आणि तुम्हाला असा निरोप आला होता का की उपटून टाका म्हणून? तुम्हाला आला होता का? मग हो नाही बोला ना.
निरोप कोणाचा निरोप कोणाचा आलता? निरोप कोणाचा आलता?
निरोप कोणाचा आला तुम्हाला?
नाही नाही, मी नाही सांगितलं, मी उपटाचे नाही सांगितले.
हा,
निरोप कोणाचा आलता? माझ्या तोंडून आले नाही. मी प्लॉट प्लॉट ठेवा सांगितलं होतं मी, तुम्ही उपटू नका असं माझं म्हणणं होतं.
कोण सांगितलं मग? बर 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 ठीक आहे, बर ठीक आहे.
हा, निरोप कोणा कोणाला, माझ्या कोणाला नाही.
बाकीच्या लोकांनी उपटले हे तुम्हाला मान्य आहे की नाही?
हा, बाकीच्या लोक ऑर्गनायझरचे प्लॉट उपटले हे मला माहित होतं.
जागदरीच्या लोकांनी उपटले, लोणार तालुक्यातल्या लोकांनी उपटले, ते लोक माझ्या संपर्कात आहेत, बरोबर?
हो हो, हे माहित होतं. हा
वर्दडीच्या लोकांनी सुद्धा काही उपटलेत, पाच सहा लोकांनी ठेवलेत.
हा, हे व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना पाठवलं होतं.
हा हा, मेवना राजाचे टोटल उपटले.
नाही, तिकडचं माहित नाही, पण हे तले वर्दडीचे आणि याचे.
आमच्या ते शेत ते शेतकरी जिवंत आहेत.
हा हा,
हा, आणि आता हे सगळे प्लॉट करणारे शेतकरी एकमेकाच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत.
हो
आता दप्तरीचा आपण गेले, दप्तरीचा मेवना राजावाल्यान गेले, जागदरीवाल्यान गेले, वर्दडीवाल्यान गेले, हा, मग ते उपटले म्हटल्यानंतर आपल्यावर बी ती वेळ येते.
हो हो, जागदरीवाल्याचं माहित होतं की उपटले म्हणून. हा, मी त्यांना सांगितलं होतं की पण या लोकांना या लोकांना जास्ती बसलेली आहे आणि यांचं तेच म्हणणं चाललं की बुवा आम्ही प्लॉट ठेवा का, पण मी त्यांना सांगितलं की बुवा प्लॉट तुम्ही ठेवा, माझ्या गॅरंटीवर ठेवा, पण त्यांचा माझ्यावर विश्वास बसलेला नाहीये.
हा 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 बर, मला सांगा, आता कंपनी त्या आधी कोणीतरी ते कंपनीचे अधिकारी होते, ते म्हणत होते की आतापर्यंत कंपनीनं फ्रॉड केला का? पण आमचं म्हणणं हे की आतापर्यंत कंपनीने एकदाही उपटायचे सांगितले का प्लॉट? नाही.
नाही.
मग ज्या अर्थी आता उपटायचे सांगितले त्या अर्थी त्यांचं जे मागच्या वर्षी बियाणं भरपूर उरलेलं असं दिसतंय, मग पुढच्या वर्षी ते तुमचा कापूस का कुठल्या पार्श्वभूमीवर घेणार आहे?
ते त्यांनाच माहित.
बरोबर आहे की नाही? मग या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा एकदा जर कंपनीनं आता प्लॉट उपटायचे सांगितले आणि आता कंपनी थोडं प्रेशर आलं, मी काही व्हिडिओ केले, त्या वर्दळीच्या लोकांचे केले, मी त्यांना
बरोबर आहे. नाही, मी पाठवले ना,
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकडे जाऊन दाद मागायचा विचार केला, त्यावेळेस कंपनी म्हणते की आता तुम्ही प्लॉट कंटिन्यू करा. परंतु या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आता की आम्ही प्लॉट कुठल्या भरोश्यावर कंटिन्यू करावे, त्यांना काहीतरी लागेल ना. जर ज्या अर्थी ती एका महिन्यात उपटायला सांगते त्या अर्थी ती प्लॉट घेतल्यानंतर म्हणाल की तुमची नापास झाली, मग करायचं काय?
मी त्यांना मी मी त्याच संदर्भात त्यांना प्राथमिक स्वरूपात माहिती दिलेली होती की यांनी मला उद्या म्हणाले पाहिजे की तुम्ही शेतकऱ्याला का सांगितलं नाही.
हा.
या प्राथमिक स्वरूपात माहितीत त्यांना सांगितलं होतं की बा तुम्ही शेतकऱ्याचे प्लॉट ठेवा, प्लॉटचं काही उपचार, पण मी त्यांना सांगितलं होतं की ते शेतकरी ऐकायच्या मनस्थितीत नाहीये आणि त्यांनी मला आज घेराव घातला म्हणून तुमच्या बाईटमध्ये मी तुम्हाला हे सांगू राहिलो.
हा बरं, त्यांनी म्हणजे आम्ही सगळ्यांनी तुम्हाला घेराव घातलाय, तुम्हाला एवढी हा तुम्हाला एवढी गोष्ट तर मान्य आहे, तुम्ही दप्तरीची ऑर्गनायझरशिप घेतलेली, बरोबर, तुम्ही या लोकांना दिले, तुमच्यावर विश्वास ठेवून या लोकांनी घेतले, बरोबर.
हो, मग त्यांनी म्हणजे शेतकऱ्यांनीच ना, हो, दप्तरीचे सीड प्लॉट मी दिलेले आहेत. हो, घेतलेत, बरोबर आहे.
आता तुम्ही तुमचा त्या कंपनीवरचा विश्वास असेल किंवा तुम्हाला त्या कंपनीचा व्यक्ती बोलतोय पुढून, तुम्ही त्या भरोश्यावर म्हणता की तुम्ही माझ्या गॅरंटीवर ठेवा, तुम्ही म्हण
हा हा त्यांनी मला सांगितलं, मी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही त्यांना सांगा की प्लॉट उपटायचे नाही, परंतु यांचं म्हणणं चाललं की बुवा आज प्लॉट ठेवले की उद्या जर समजा यांनी कापूस घेतला नाही तर तुम्ही गॅरंटी घेसाल का?
हा.
आता ही गॅरंटी मी कशी घेणार आहे? ही कंपनीच्या प्रतिनिधीने येऊन सांगायला पाहिजे की बा आम्ही तुम्हाला लिहून देतो ही गॅरंटी.
पण मग हा
ही गॅरंटी मी घेऊ शकत नाही ना, मी पोस्टमन सारखा माणूस आहे.
बरोबर, मग आम्ही तुम्हाला तेच मग आम्हाला तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की या दप्तरीचं मी ऑर्गनायझरशिप घेतली आहे आणि दप्तरीचे कॉटन सीड प्लॉट मी शेतकऱ्यांना दिले, कारण की उद्या
हा पत्र येणे, वाटप करणे, त्यांचा कापूस जमा करून देणे. मी ऑर्गनाइज मी मी ऑर्गनायझेशन या हिशोबाने घेतलेली आहे की माझी काही स्वतःची कंपनी नाही, परंतु बा शेतकरीच्या माध्यमातून माझा संपर्क असल्यामुळे मी त्यांचे प्लॉट दिलेले आहे.
हा
आणि हे प्लॉटचं काम माझ्याकडे जबाबदारी एकच आहे की बा कापूस प्लॉट देणे, एक व्हेरीफाय इन्स्पेक्शन करणे आणि त्यांचा कापूस त्यांच्यापर्यंत पोच करणे आणि त्यांचं झालेल्या पेमेंटची वाटप करणे, ही माझी स्वतःची वैयक्तिक जबाबदारी आहे.
हा. तुमची बरोबर
कंपनी ही काही माझी नावाची रजिस्टर नाही आहे आणि मी त्यांची ती जबाबदारी कोणती घेणार आहे कंपनीची, ही थोडी घेणार आहे. उद्या त्यांनी प्लॉट जर नापास झाले का ना झाले काय, ही जबाबदारी माझ्याकडे थोडी राहणार आहे ती.
अगदी बरोबर आहे.
हो,
पण आता विश्वास नावाचा पक्षी एकदा उडला ना तो परत बसत नसतो.
नाही ते तर चालणारच आहे.
मग कंपनीवरचा विश्वास या शेतकऱ्यांचा उडलेला आहे की बाई सव्वा महिन्यात जर प्लॉट उपटा म्हणून राहिली आणि अक्षरशः लोकांनी उपटले. लोणार तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांच्या प्रतिनिधी त्यांना दहा रुपये दहा हजार रुपये पेमेंट देतो म्हटले आणि दहा हजार रुपये पेमेंट न देता त्यांच्याकडनं ए फोर साईजवर लिहून घेतलं. मग कंपनी अशी कंपनीला अशी भीती का वाटते? कंपनी जर ती कंपनी जर स्वतःला एवढं जर प्रामाणिक समजते तर मग कंपनी त्याच्या लेटर हेडवरनं, त्याच्या आवक क्रमांक जावक क्रमांकावरनं हा सगळा व्यवहार का करत नाही? किंवा कंपनीनं आम्हाला सांगावं कंपनी म्हणते ना की बा इतर लोकांना आम्ही लवकरच प्लॉट उपटायला सांगितले होते, आमच्या ऑर्गनायझरनं खाली केलं नाही, तर मग कंपनीनं आम्हाला त्यांच्या जावक क्रमांकाचं लेटर दाखव की त्यांच्या ऑर्गनायझरसाठी आमचं लेटर निघलं होतं आणि ते बा पेरणीच्या आधी निघलं होतं किंवा पेरणी झाल्या झाल्या निघलं होतं. त्या शेतकऱ्यांना तेव्हा पर्याय होता, लगेच त्यांनी उपटून टाकला असं दुसरं पेर सोयाबीन पेरली असती. आज ते अर्ध्या मधात आलेले आहेत, पंधरा पंधरा हजार रुपये त्यांनी खर्च केलेला आहे आणि तुमची कंपनी जर म्हणताल दहा हजार रुपये देतो, त्यांनी कसं करायचं ते?
मी या संदर्भात त्यांना पूर्वीच सांगितलं होतं की बुवा शेतकरी या प्रत्येक कंपनीना जे प्लॉट उपटले त्यांनी वीस वीस हजार रुपये शेतकऱ्याला दिले होते. त्यावेळेस शेतकऱ्याचं काही नुकसान होणार नव्हतं, कारण शेतकऱ्याच्या आठ दहा दिवसाचा फेर होता, डबल पेरणी त्यांचं उत्पन्न निघून जात होतं.
हा
परंतु यांनी उपटाचे सांगितले त्यावेळेस दीड महिना होऊन गेले उलटलेला होता आणि मला तर त्यांनी सांगितलंच नाही, पण बाकी ऑर्गनायझर मार्फत माहीत झालं. पण मी त्यांना सांगितलं होतं की आम्हाला मी प्लॉट उपटू देणार नाही, हे शेतकऱ्यांना मी अगोदरच त्यांना सांगितलं होतं आणि त्यांना माहिती दिलेली होती.
हा आता ते वर्दडीला गेलो होतो, ते देशमुख आहेत बरोबर, त्यांनी प्लॉट दिलेले आहेत ते. इथं भरोशाला गेलो होतो, तुम्ही विलास पाटील मुजुमले आहेत, तुम्ही हे प्लॉट दिलेले आहेत. आता कंपनीनं कंपनीने इतका चालूपणा केलेला आहे, म्हणजे याच्यावर शासनाचं लक्ष पाहिजे खरं बघितलं तर. ते जे प्लॉट वाटप करतात त्याच्यावर कंपनीचा पॉकेट नंबर नाही, लॉट नंबर नाही, कंपनीचं नाव नाही, काहीच नाही, काहीच नाही त्याच्यावर. ठीक आहे, कोऱ्या म्हणजे पांढऱ्या कागदामध्ये ते हे देतात. म्हणजे काय, उद्या जर काही फ्रॉड झाला किंवा आपल्या अंगलट आलं तर शेतकरी मेलेच चालतील, पण कंपनीला काही झालं नाही पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. आता हे लोक जबाबदार आहेत म्हणून हा आमचा जो पुरावा आहे सध्या. मला सांगा, उद्या शेतकऱ्यांनी कापूस काढला आणि तो कापूस जर त्या कंपनीला दिला, कंपनी म्हटली नापास झाला, तर या शेतकऱ्यांनी कुठं दाद मागायची, यांच्याकडे काय पुरावा राहणार आहे? आज तरी शेतात प्लॉट उभे आहेत त्या कंपनीचे, बरोबर आहे का?
बरोबर आहे, आहेच ना, उभे आहे ना,
आणि हे हे मागचे जे लोक आहे की नाही, शेतकरी संघटनेचं ऐंशी नव्वदच्या दशकाचं जे मोठं आंदोलन पेटलं होतं, त्या आंदोलनाचं साक्षीदार हे देवगाव गोबेगाव सुद्धा आहे आणि भरोसा सुद्धा आहे, हे त्या संघटनेच्या गावातले लोक आहेत. त्याच्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्ही काही कंपनीच्या विरोधातले नाहीत, आम्हालाही माहिती आहे कंपनी चांगली आहे आणि आम्ही या मानसिकतेचे की बा कंपनीचं जर म्हणणं असेल की आम्ही तोट्यात आहोत तर आम्ही हजार दोन हजार रुपये भाव कमी घ्यायला तयार आहे, फक्त कंपनी आम्हाला लिहून द्याव, कंपनीच्या लेटर हेडवर लिहून द्याव की बा ही आम्ही आम्ही तुम्हाला अशाचे प्लॉट दिले होते, परंतु आमचं मागच्या वर्षी बियाणं कपलं नाही, यावर्षी तुम्हाला दोन हजारांना आम्ही भाव कमी द्यायला तयार आहे, आपण घ्यायला तयार आहे की नाही? फक्त कंपनीने लिहून द्यावं. आणि जर कंपनी लिहूनही द्यायला तयार नसेल आणि तुम्हाला जो आता तो माणूस उद्धटवाणी बोलला तसे जर भाषा करत असेल तर आम्ही कोणालाच काही समजत नाही, बरोबर आहे?
बरोबर आहे.
हा, तर मग या सगळ्या लोकांना घेऊन आणि इतर गावचे शेतकरी माझ्या संपर्कात आहेत, जवळपास शंभर लोक आहेतच, या शंभर लोकांना घेऊन माझा जिल्हा अध्यक्ष कृषी अधिकारी ढगे साहेब आहेत, त्यांच्याशी बोलणं झालंय, ते म्हणे तुम्ही या, या सगळ्या लोकांना घेऊन आपण जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयावर जाणार आहे आणि पहिला मुद्दा म्हणजे त्या कंपनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार आहे. आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला याचा अर्थ काय होतो की कंपनीला लायसन देण्याच्या ती लायक नाही, ती पात्र नाही. आणि दुसरी मागणी आमची अशी असणार आहे की मग ते सगळे शेतकरी घेऊन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी किंवा कृषी विभाग यांच्या वतीनं कंपनीवर गुन्हा दाखल झाला की त्याच्यानंतर हे सगळे शेतकरी मी उचलणार आणि कृषी आयुक्तालयात जाणार. दत्तामामा भरणे आमचे आता कृषी मंत्री झालेत नवीन.
या संदर्भात मी त्यांना माहिती दिलेली आहे कंपनीला सुद्धा.
ऐका ना, ऐका ना, आणि आमची भूमिका कंपनीला तर कळू द्या. आता तुम्ही व्हिडिओ पाठवणारच कंपनीला, मग त्याच्यानंतर या कंपनीचं लायसन का रद्द करू नये ही भूमिका आमची असणार आहे, बरोबर?
मी पाठवले ना तुमचे व्हिडिओ.
म्हणजे मलमपट्टी नकोय, ऑपरेशन हवंय. याच्यानंतर कुठल्याच कंपनीने शेतकऱ्याची फसवणूक केली नाही पाहिजे. म्हणून एखादी मोठी कंपनीचा जीव याच्यामध्ये गेला चालतो, पण शेतकऱ्याचा जीव गेला नाही पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
आज प्लॉट कोण घेतोय? प्लॉट कोण घेतोय? ज्या जो दीड एकर, दोन एकर, तीन एकर शेती आहे त्याला असं वाटतं बा शाश्वत उत्पन्न आपल्याला भेटतं. सरासरी जर पकडलं चार क्विंटल कापूस होतो, बरोबर? चार क्विंटल कापूस केवढा झाला तुमच्या भावाना? तीन चूक बारा, एक लाख वीस हजाराचा.
एक एक लाख वीस हजारांना
आणि तुम्ही म्हणता दहा पंधरा हजार घ्या, कुठल्या तोंडात म्हणता तुम्ही? आणि तुम्ही बाईट द्यायला नाही म्हणता. अहो काय चाटता त्या कंपनीला?
नाही, बाईट तर देणारच होतो ना मी.
मग छाताडावर शेतकरी संघटनेचा बिल आहे तुमच्या बिन माया बी.
हा, नाही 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 मी तर त्यांना बोललो ना, याच्या अगोदर मी बोललो.
मग तुम्ही आमच्या संघात लढायला पाहिजे, संघ चला माझ्या एखाद्या मुर्दा पडा पडत.
नाही नाही लढल्या जाणारच आहे ना, फक्त त्यांना मी सांगितलं की सोमवारी त्यांची मिटिंग झाल्यानंतर मी तुमच्या सोबत येणार आहे.
मग मग आता आता हा व्हिडिओ आहे, कंपनीचे लोक किती उद्धटवाणी बोलतात, आम्हाला काय राजकारण करायचं? अरे माझ्या घरी पोटापुरतं खायला शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या अवलाद आहे, संघटनेचे विचार डोक्यात आहे म्हणून लढतो.
बरोबर आहे.
मग त्यासारखी मुंडकी मोडतो का कंपनीवाल्यासारखी? आणि याच्यात काय राजकारण करायचं? मला का पंतप्रधान पद भेटणार आहे का? मग दोन दिवस जाणार आहे याच्या संग तिथं बिना भाकरीचे कृषी अधिकारी कार्यालयावर. आणि याच्यात काय राजकारण करायचं? त्याला म्हणा तू येऊ नको, कपडे फाडून टाकील त्याचे. तुम्ही सगळे येणार आहे का? सगळा परिवार घेऊन शंभर लोक आहे आम्ही, आणि शंभर लोकांचं बायको जर पकडली झाली दोनशे, आणि लेकरं बाळा पकडली झाली चारशे. हे चारशे लोकांना आता भाकरी कृषी अधिकारी कार्यालय घालल. हे त्या कंपनीला सांगा. आणि आम्ही काही कंपनीसारखी माजुरडी नाही, आम्ही त्याच्यासोबत चर्चा करायला तयार आहे.
नाही नाही मी त्यांना तीन चार वेळा सांगितलं, पण ते जर आता हे करत नसते तर
ऐका तुम्ही, चर्चा करायला तयार आहे, त्याची भूमिका समजून घ्यायला तयार आहे. ते माणूस म्हणून शेतकऱ्याचा विचार करायला तयार नाही, आम्ही त्याचा माणूस म्हणून विचार करायला तयार आहे.
त्यांना त्याने त्यांचा प्रतिनिधी पाठवला चालतो ना.
दोन हजार भाव कमी घ्यायला तयार आहे. कंपनीने फक्त आम्हाला लिहून द्या, विषय संपला. काहीच आम्हाला आम्हाला आकरा साळेपणा करायचं नाही, ढुंगणं आदळायचं नाही, काहीच घेणं नाही आम्हाला.
चालेल चालेल चालेल, हे तर हे तर हा.
हा आमची सरळ भूमिका आहे, आम्हाला काही राजकारण भाजकारण करायचं नाही. आज लाखी पौर्णिमा आहे, चार बहिणी मला आणि मानलेल्या चार पाच आहेत, त्याला त्या लाख्या सोडून इथं आहे आम्ही. लय आनंद वाटतो का सगळ्या गोष्टी करायला.
आणि मला आनंद आहे का मग त्याच्यात, मला तर शेतकऱ्याची बाजू घेऊन आहे ना मी.
मग अजूनही कंपनीला सांगणे, कंपनीने चर्चा करावी, तोडगा काढावा, मार्ग करावा. आम्हाला काही कंपनीशी भांडणं करायची नाही. आणि एवढं सांगतो, मग चॅनल जवळपास साडेचार पाच लोक पाहतात, पाच लाख लोक पाहतात. आता लोक मला फोन करतायत की बाबा आम्ही दप्तरीचं सोयाबीन घेतलंय, आम्ही दप्तरीचा उडीद घेतलाय, दप्तरीचा मूंग घेतलाय, किंवा दप्तरीचं एक एक्स वाय झेड बियाणं घेतलंय, आम्ही त्याचं काय करू, कंपनीच्या विरोधात तक्रार देऊ का? कंपनीनं हा विचार करावा कंपनीची बदनामी किती होती. आम्हाला काही हौस नाही तुमची बदनामी करायची, पण तुम्ही जर आमच्या शेतकरी बापावर जर वरवंटा फिरवले असाल तर तुमची बी हायगे होणार नाही. ठीक आहे, सगळे लढायला तयार आहे का? शेतकरी संघटनेचा तुम्ही बी बोला, बिल्ला आहे छातीवर. शेतकरी संघटनेचा शरद जोशी
जिंदाबाद. नाही रे, ते माहितीमध्ये ते आता ते आपल्याला त्या.
चला ठीक आहे, धन्यवाद.